लॉंग मार्च चालू आहे सध्याला, परभणी ते मुंबई चाललेला आहे. एकंदरीत काय मागण्या आहेत, कशासाठी हा लॉंग मार्च आहे?
संविधान रक्षक सूर्यवंशी यांची पोलिसांकडून हत्या झाली, याच्या निषेधामध्ये संबंधित जे पोलीस गुन्हेगार आहेत त्यांच्यावर कठोर शासन झालं पाहिजे, त्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे. या प्रमुख मागणीसाठी गेल्या आठवडाभरापासून परभणी ते मुंबई हा लॉंग मार्च, ऐतिहासिक लॉंग मार्च सुरू झालेला आहे. परंतु एवढ्या मोठ्या लॉंग मार्चच्या मध्यमामध्ये अनेक लोकांना ऍडमिट दवाखान्यामध्ये करावं लागलं, अनेकांना ऍक्सिडेंट झाले, महिलांना ऍडमिट करावं लागलं, लोकांची तब्येत बिघडलेली आहे. परंतु या ठिकाणचं असणारं गेंड्याचं कातडी पांघरलेलं जे सरकार आहे, जे प्रशासन आहे, ते प्रशासनाला अजून देखील जाग येत नाही. या लोकांचे जे प्रश्न आहेत, हे प्रमुख जे प्रश्न आहे, या प्रश्नाकडं हे सरकार बघायला तयार नाहीत. आमचं या ठिकाणी असणाऱ्या सगळ्या आंदोलनाकडून एक मागणी आहे की जोपर्यंत या सूर्यवंशीच्या खुन्यांना फाशीची शिक्षा होणार नाही, त्याच्यामध्ये प्रशासनानं मोठा आयोग नेमून नाही तर मोठी चौकशी समिती नेमून याच्यामध्ये कोण कोण पोलीस अधिकारी आरोपी आहेत त्याच्यामध्ये हे सिद्ध होणार नाही आणि त्या आरोपींना कठोर शासन होऊन त्यांना फाशीची शिक्षा होणार नाही, तोपर्यंत हा लॉंग मार्च मुंबईपर्यंत जाईल. हे आंदोलन मुंबईपर्यंत राहील, पण तिथं थांबणार नाही. जर या सोमनाथ सूर्यवंशीला जर न्याय मिळाला नाही तर इथून पुढच्या काळामध्ये संपूर्ण महाराष्ट्रभर एक मोठं आंदोलन उभं करून या सोम-, सोमनाथ सूर्यवंशीच्या मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा देण्यासाठी आंदोलन उभं करण्यात येईल या ठिकाणी, असं मी सांगतो.